नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवते अगदी घरच्याच पिठांमध्ये आज आपण मेथ्याचे वडे बनवणार आहे. त्याच्यासाठी आपण सेपरेट अशी भाजणी वगैरे काहीच करणार नाही आहे. घरची सगळी पिठं गोळा करायची एकत्र मस्त आणि त्याच्यापासून आपण आज मेथ्याचे वडे बनवून दाखवणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते इथं. तर त्याच्यासाठी मी इथे पिठाचे प्रमाण घेतलेले आहेत. एक वाटी इथं मी बाजरीचं पीठ घेतले, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, दोन चमचे डाळीचं पीठ घेतले आणि एक वाटी भरून इथं आपण एक वाटीपेक्षा थोडं जास्त इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. आपल्याला इथं लागणारे घेतलेत एक चमचाभर मीठ घेतले आपण चवीनुसार, अर्धी वाटी भरून इथं मी तांदूळ घेतलेले आहेत इंद्रायणीचे, थोडंसं जिरं, मेथ्या, इथं तेल घेतले आणि पाणी लागणार आहे आपल्याला. आधी आपण इथे हे तांदूळ टाकू इंद्रायणीचे, हे मस्त आता लालसर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथं फक्त आपण हे तांदूळच फक्त भाजून घेतोय, बाकी सगळी आपली तयार पीठच घेतलेली आहेत मी. तांदूळ ह्याच्यासाठी भाजते की ह्याच्यामध्ये आपण मेथ्या वगैरे मिक्स करून सगळं मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. एवढंच काय आपल्या ह्याच्यामध्ये मिश्रण आहे वाटण, बाकी सगळी आपली घरातली दळलेलीच पिठं आहेत तयार. अगदी कधी आपल्याला खावंसे वाटले तरी पटकन आपण मेथ्याचे वडे करू शकतो. अगदी सेपरेट तयारी काय ह्याची करायची गरज नाही आहे. खूप छान होतात, मी बऱ्याच वेळा केलेले आहेत. म्हटलं आज आपण ह्याची रेसिपी दाखवावी. आता उन्हाळा आहे, पीठ पण छान आंबून निघेल आपलं वड्यांचं. आपल्याला हे लालसर भाजायचे होत आलेत आता लालसर आपले तांदूळ. कढई मी आधीच तापायला ठेवली होती त्यामुळे पटकन भाजलेत. त्याचा कलर बघा आता बदलत चाललाय मस्त. तांदूळ इंद्रायणीचेच घ्यायचे, रेशनिंगचे घ्यायचे नाहीत, कारण की ह्याला चिकटपणा असतो, त्यामुळे वड्यांना पण व्यवस्थित आपलं पीठ चिकट झालेलं होतं, त्यामुळे इंद्रायणीचे तांदूळ मी घेते. मस्त आता तांदूळ पण आपले लालसर भाजलेले आहेत. आता इथपर्यंत हे तांदूळ आपण भाजून घेतलेत. आता हे काढून घेते मी एका ताटलीमध्ये. आपले इथं चांगले गार होत आहेत तोपर्यंत आपण इथं हे थोडेसे धने घेतलेत एक चमचाभर आणि थोडीशी अगदी इथं मी जिरे घेतलेले आहेत, हे भाजून घेऊया. आणि थोड्याशा मेथ्या एक चमचाभर मी टाकते. आपल्या वड्यांना व्यवस्थित लागा वास लागला पाहिजे इथपर्यंत आपण टाकूया. जास्त टाकलं तर आपण वडे आपले कडू होतील.
बारीक गॅसवर हे पण छान भाजून झाले आपलं. आता आता पहिले आपण त्याची पावडर करून घेणार आहे. धने, जिरं आणि ह्याच्यामध्ये आपण मेथ्या टाकल्यात, ह्या बारीक करून घेतल्यात. मस्त वास सुटलाय छान असा. इथं तांदूळ भाजलेत, हे पण टाकतोय आपण मिक्सरला, हे पण आपण बारीक करून घेणार आहे. आणि पूर्ण ही केलेली पावडर आहे ना, ही ही आधी करून घेतली कारण ही व्यवस्थित बारीक व्हावी म्हणून. परत आपण ह्या तांदळात मिक्स करतोय ही आणि परत एकदा हे मिक्सर लावणार आहे आता. अशा पद्धतीने हे तांदूळ आणि जो आपण जिरं, धने आणि मेथ्यांचं जे मिश्रण केलं होतं ते ह्यात टाकलेले. आता हे पूर्ण आपण इथं पिठात टाकून देणार आहे. मिक्स करतोय पूर्ण पीठ आता मिक्स करून घेऊया सगळी. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि आता हे पीठ छान आपण मळून घेणार आहे. मेथ्याचे वडे करायचे म्हणजे याची खूप सेपरेट तयारी करावी लागते, पण असे आपण घरी करू शकतो. अशा पद्धतीने आता हे पीठ मी मळलेलं आहे. अशा पद्धतीने हे पीठ आता आपलं मळून झालंय. आता आपण गॅस चालू करूया. ह्याच्यावर हे भांडे ठेवले तडक्याचं मी, ह्याच्यामध्ये साधारण एक पळी भर तेल टाकले मी. आता इथं हे पीठ मळलेलं आहे मी, ह्याला मस्त आता आपण इथं असं गोल करूया. आणि ह्यामध्ये आपण हे तेल जे गरम करणार आहे आता हे टाकून ठेवणार आहे. तेल टाकतोय, खरं तर ह्याच्यामध्ये रात्रभर असा कोळसा विस्तव असतो ना, तो लाल विस्तव ह्याच्यामध्ये टाकून ठेवायचा असतो, पण आपल्याकडे तो सध्या उपलब्ध नाही आहे, त्यामुळे मी हे गरम तेल ओतते. आता तेल छान तापलंय आपलं, गॅस बंद करते आणि हे तेल ह्याच्यात ओतून ठेवूया असं.
आणि पूर्ण आता हे आपण ह्यात असं हवा बंद ठेवणार आहे आता हे मस्त. आणि डायरेक्ट हे आता उद्या सकाळी छान आपलं पीठ मस्त आंबून निघेल, कारण मेथ्याचे पीठ जरासे आंबल्याशिवाय पण वडे छान लागत नाहीत. आणि मस्त ह्याला आता हे पूर्ण झाकण टाकून आपण ठेवून देऊया. बाकीची रेसिपी तुम्हाला उद्या सकाळी दाखवण्यात येईल. काल मेथ्याचं पीठ भिजून ठेवले मेथ्याच्या वड्यांचं. आता ह्याला आपण उघडून बघूया. बघा मस्त फुगले. मध्ये आपलं तेल असेल ह्याच्यामध्ये, ते पण पूर्ण बघा तेल आहे मध्ये, त्याच्यामुळं आंबून गेले. आता हे मस्त आपण कालवून घेऊया असं. मस्त वास सुटलाय मेथ्यांचा पिठाचा. इथं तेल तापायला ठेवले मी. इथं थोडं पाणी घेतलंय आपल्याला पाणी लागणार, ह्याच्यावर थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया. मस्त याला हलक्या हाताने आपण असं थापून घेऊया. रुमाल पूर्ण भिजवून घ्यायचा, असं होल पाडायचं ह्याला आणि असं तेलात सोडून द्यायचा वडा. खूप मस्त वडे होतात हे. पण बारीक गॅसवर पहिल्यांदा वडा टाकायचा आणि नंतर एकदम थोडा गॅस वाढवायचा, म्हणजे आतपर्यंत छान आपले वडे शिजले जातात, तळून निघतात मस्त. मस्त वडा बघा फुगलाय आपला. अशा पद्धतीने आपण आता सगळे वडे तयार करून घेऊया. मस्त आपण हे बारीक गॅसवर आता तळून घेतोय. दोन्ही साईडने ह्याला छान आपण तळून घेणार आहे. आतपर्यंत आपला वडा शिजला पाहिजे. वरून असं तेल टाकायचं त्याच्यावर आणि सारखा उलटा पलटा करायचा ह्याला.
बघू शकता तुम्ही, मस्त आपला मेथ्याचा वडा तयार झाला आहे. अगदी कुठलीही पूर्वतयारी न करता हा वडा केलेला आहे मी. पद्धतीने मस्त आपण आता सगळे वडे तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपले सगळे वडे मस्त मी तळून घेतलेत बघा, खूप छान असे. बघू शकता तुम्ही वडे आपले असे एकदम छान झालेत, एकदम मस्त फुगलेत, आत एकदम पोकळे झालेत बघा. अशा पद्धतीने मस्त वडे तुम्ही करू शकता घरच्या घरी. तर अशा प्रकारे अगदी घरची पीठच मी घेऊन मस्त हे मेथ्याचे वडे तयार केलेत. अगदी परफेक्ट मेथ्याचे वडे तयार झालेले आहेत आपले. तर तुम्ही पण असे वडे घरी करून बघा, खूप छान होतात, मस्त टम्म फुगतात. आता उन्हाळा असल्यामुळे पीठ पण चांगले भिजले जातं आपलं. आणि शक्यतो हे वडे मटणाच्या भाजीत किंवा चिकनच्या भाजीतच छान लागतात. ह्याला कोकणी वडे पण म्हणतात, कोंबडी वडे पण म्हणतात. तर तुम्ही ही जर रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.